प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. सुनेत्रा कॉलनीत पडळकरांचा प्रभावी संवाद. नगराध्यक्ष व प्रभाग 8च्या उमेदवारांच्या प्रचार सभेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. आगामी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग 8मधील सुनेत्रा कॉलनीत आयोजित करण्यात आलेल्या भव्य प्रचार सभेला नागरिकांनी अभूतपूर्व असा प्रतिसाद दिला. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर रवींद्र आरळी तसेच प्रभाग 8चे उमेदवार रवींद्र मानवर आणि शारदाताई कुंभार यांच्या प्रचारार्थ ही सभा घेण्यात आली. विशेष म्हणजे या सभेत आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेबांनी हजेरी लावत थेट नागरिकांशी मनमोकळा संवाद साधला. सभेदरम्यान पडळकर साहेबांनी जत शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सक्षम नेतृत्वाची आवश्यकता अधोरेखित करत उमेदवारांना पाठिंबा देण्याचे आवाहन केले. प्रभागातील पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता, सार्वजनिक सुविधा आदी प्रश्नांवर नागरिकांकडून थेट सूचना आणि अपेक्षा व्यक्त झाल्या. उमेदवारांनी या सर्व प्रश्नांवर ठोस उपाययोजना राबवण्याची ग्वाही दिली. या कार्यक्रमाला युवा नेते अतुल मोरे, महिला शहर अध्यक्षा ज्योतिताई घाडगे, श्रीमंत तांबे, भूषण माने, शिवाजी कुल्लाळ, ठोंबरे सर, अमित कोळी, प्रवीण कांबळे तसेच मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला भगिनी उपस्थित होत्या. परिसरातील उत्साही वातावरण, महिलांचा उत्स्फूर्त सहभाग आणि युवा वर्गाची उपस्थिती यामुळे सभेला विशेष रंगत आली. प्रचार मोहिमेच्या या टप्प्यावर सुनेत्रा कॉलनीतील सभा अत्यंत प्रभावी ठरल्याचे मत स्थानिक नागरिकांकडून व्यक्त करण्यात येत असून प्रभाग क्रमांक 8मध्ये निवडणुकीची लढत आणखी रंगतदार होण्याची चिन्हे दिसत आहेत. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.